हैदराबाद ते शिर्डी नाईट लँडिंग विमानसेवा सुरू, इंडिगोच्या नवीन विमानांचा समावेश. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळानं धावपट्टीच्या डांबरीकरणाचं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं, ज्यामुळे आता प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झाल्यात. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी अर्थात एम ए डी सी च्या अथक प्रयत्नांमुळे आणि विविध नियामक संस्थांच्या पाठिंब्यामुळे हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साधलं गेलं, ज्यामुळे शिर्डी या पवित्र शहरासाठी हवाई संपर्क अधिक सुलभ होणार आहे. या महत्त्वपूर्ण घटनेचं औचित्य साधून इंडिगो एअरलाइन्सनं दोन अतिरिक्त विमानांचा समावेश केला, ज्यात एक सकाळची आणि एक रात्रीची सेवा आहे. विशेष म्हणजे इंडिगोनं हैदराबाद शिर्डी हैदराबाद मार्गावर अठ्ठ्याहत्तर प्रवाशांच्या क्षमतेची नियमित विमानसेवा सुरू केली आहे, जी गुढीपाडव्याच्या शुभदिनी नागरिकांना भेट म्हणून सुरू करण्यात आली आहे. या नवीन समावेशामुळे शिर्डी विमानतळावर आता दररोज एकूण अकरा विमानांची वाहतूक होईल, ज्यामुळे दररोज अंदाजे तीन हजार प्रवाशांची सोय होईल, जो विमान वाहतूक उद्योगातील वाढ आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा विकास आहे. अनेक विमान कंपन्यांनी अधिक विमानं सुरू करण्यात रस दाखवलाय, ज्यामुळे साईबाबांच्या दर्शनासाठी आणि पहाटे चार वाजता सुरू होणाऱ्या काकड आरतीसाठी येणाऱ्या भाविकांसाठी अखंडित प्रवास अधिक सुलभ होईल.
मी अ, सर्वात प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून सी I S एफची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री साडेनऊच्या सुमारास इथं लँड झालेलं आहे. माझ्या वाटते ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट साडे अकरा वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास पाच ते दहा विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो. आज इंडिगोचं ए टी आर विमान आहे जे हैदराबादहून शिर्डीचं या ठिकाणी लँड झालंय. येताना जवळपास साठ पॅसेंजर झाले, जाताना शहात्तर पॅसेंजर जाणार आहेत. आणि हेच माझं जे मागणी होती की जर दर्शन व्यवस्था ही आता पहाटेची झाली तर नाईट लँडिंगमध्ये येणारे अनेक, कारण की बहुतांश मला असं वाटतं की विमानद्वारे येणारे लोक हे पेड पासवालेच असू शकतात, कारण की अर्थकारणात दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हे लोक जे रात्री येतील त्यांना सकाळी पेड पासमध्ये सकाळी पहाटे दर्शन करतील आणि परत ते विमानाने जाऊ शकतात. आणि म्हणून हा जो समतोल आहे, हे जे काही कोऑर्डिनेशन आहे, हे संस्थान आणि एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था पहाटेच्या व्ही I P दर्शनचं मी सुचवलेला मार्ग निश्चित अभ्यास करून स्वीकारतील.
विमानतळ महाराष्ट्र शासनाकडे आहे, मात्र शिर्डी विमानतळाला इंटरनॅशनल नाव दिलं गेलं. नाईट लँडिंगचं स्वप्न पूर्ण झालं, आता आंतरराष्ट्रीय विमानतळ.
आंतरराष्ट्रीय विमानाचं स्वप्न देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल, कारण की पाचशे साठ कोटी रुपयाचा नवा विमानतळाचा प्रकल्प आपण शेजारी पाहतायत सुरू झालेला आहे. मेगा इंजिनिअरिंग म्हणून या कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे आणि जेव्हा त्याला जवळपास जर डिझाईन आपण पाहिलं तर त्याला एरो ब्रिजेस आहेत. असं भव्य दिव्य एअरपोर्ट माझ्या मते कुंभच्या अगोदर हे एअरपोर्ट आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांसमवेत त्याची मीटिंग सुरू केलेली आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा यशस्वी झाला, या कुंभमेळ्याचं केंद्रस्थान हे शिर्डी विमानतळ राहणार आहे. आणि म्हणून जे इंटरनॅशनल दर्जाचं एअरपोर्ट आपण तयार करण्याचा मानस घेतलेला आहे तो कुंभच्या अगोदर दोन हजार सत्तावीसच्या पूर्वी हे एअरपोर्ट पूर्ण आम्ही करून दाखवणार.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है। हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिजाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।